घरमालकीन काकू आलं का? या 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 मध्ये या.
आले. नाही नाही, असंच आले होते. अगं पसारा कसं लावला हो? घर कसं का नाही ते बघायला आले होते उगं. हा, सहज.
बसा की काकू, बसा.
नाही नाही, राहू द्या, ठीक आहे, असं उभा टाकून ठीक आहे मी. चालते.
होय का? होय.
Uh-oh.
अगो माय गे, ही का केला असलं? हा? 6,000चा रंग दिलता घराला, 6,000चा, आणि असले धपल्या काढून ठेवलं होय घराच्या. अगं बाई, 6,000 रुपये खर्च केलं तर घराला रंग द्यायला, आणि ह्याने आले आले आमच्या घराची वाट लावली ग माय. असं कसं ग माय?
आपलं आपणच गळाले होती.
असलं पेनानं कोण रंगवले?
लेकरावानी केल्यात व.
असलं पेनानं रंगीत्यात होय. आता माय, काय तुमचे लेकर म्हणावं लागलं ग माय. है, नुसता दिवसभर धिंगाणा करतात ती करतात, आमच्या सगळ्या भिंती पेनानं रंगवतात. जरा वह्या फिया घेऊन देत जावा आणि जरा ट्युशन लावा त्या लेकरावाला, नाहीतर तुम्ही 2 ते 4 मध्ये मला आवाज नाही पाहिजे बघा, तुम्हाला आत्ताच सांगायला मी. चांगले चांगले भाडेकरी म्हणून दिलो गं माय घर, एवढे दिवस महिनाभर खाली ठेवलतो, तुम्ही लई चांगले हाव, तुमचे लेकरं लई चांगले आहेत म्हणून दिलो. नुसता धिंगाणा करतात गो माहिती लेकरं, आणि 2 ते 4 मध्ये मी झोपत असते, मला आवाज नाही जरा सुद्धा पाहिजे बघा, मी सांगायला तुम्हाला.
Uh-oh.
हा, तुम्हाला राग येऊ लोभ येऊ, ट्युशन लावा त्या लेकरावाला, जरा जरा शिस्त लावा, वळण लावा, नुसता धिंगाणा करतात ग माय सारखंच.
ट्युशनला बी जातात आणि मी सारखं ध्यान ठेवते हो काकू, सारखं.
तुम्ही ध्यान ठेवणार तर कोण ठेवते मग? तुम्हीच ठेवावं लागतंय ध्यान का मी ठेवू? हा सांगा, असलं नाटक नाही पाहिजे मला, आत्ताच सांगाली मी तुम्हाला. पुन्हा म्हणचाल माय काकीनं काही सांगलं हो माय. लय मोठी टीव्ही आहे हो तुमची. लई मोठी दिसायला माय.
होय होय.
हा. आता माय, एवढा मोठा खिळा कोण ठोकलंय व?
Oh no.
एवढा मोठा ठोकला होय, एवढा टीव्हीला तर खेळ ठोकला तर ठेवला, एवढा पसारा लावला तर, आणि इथं बी खिळा ठोकून ठेवला.
Uh-oh.
No, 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 no,
असलं जमत नाही बघा मला. इथं खिळा ठोक, तिथं खिळा ठोक. आता तर रंग दिले हो, आता तर घर कसलं भारी केलं, रिनोव्हेशन केलं घराचं, आणि इकडं खिळा तिकडं खिळा.
Oh no.
मला जमत नाही बघा, तुम्हाला आत्ता सांगायला मी. हा, तसलं जमत नाही काय, खिळे मुळे ही ते. एवढी बार ठीक आहे, दुसऱ्या बारला नाही बघा. ते ड्रिल मशीन बी आणायचं नाही, तसला आवाज बी जमत नाही आपल्याला. ड्रिल मशीन आणि फिरील मशीन काय नाही तसलं.
पाणीच ना झाले व नळाला, पाणीच नाही जरा सुद्धा.
नाही का झालं, पाणी तर दुनियाचं येऊ लागलं. आणि तुम्ही ती कपडे तसली पद्धत राहते होय कपडे धुवायची, ती बेडशीट, ती पॅन्टा शर्ट धुणं भलं खंडीवर धुणं धुता आणि एवढं पाणी सांडता. अजिबात पाणी तेवढं सांडायचं नाही, मी सांगले तुम्हाला. हां, आत्ताच माहितीये का, आता म्हणून त्या पाण्याला सुद्धा मीटर बसवलं. ती मीटर बसवलं का मी तुमच्या सगळ्यावर त्या मीटरचे पैसे लावणार.
No, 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 no,
आपलं नव्हतं नाही माय तेवढं सगळं चांगले चांगले म्हणून ठेवलं माय भाडेकरी, आणि तुम्ही असले निघालो हे. अगं माय गे, असली कुठं तर आहे का ग माय? आणि मला सांगते तुम्हाला, टायमाला भाडं पाहिजे. 1 तारखेला म्हणजे 1 तारखेला आज द्यायचं. आपल्याला असलं तसं जमत नाही बघा, बरोबर 1 तारखेला द्यायचं. हा, आणि मी काय तुमचं मला वाटत असेल मी काय खास घरमालकी नाव तसली नाव, मी लई प्रेमळ घरमालकी नाव, लई चांगले समजावून सांगते. हा, मग आता तुम्हाला समजावूनच सांगला मी, प्रेमानं सांगला, टायमाला भाडं द्यायचं. 1 ते 4 मध्ये लेकरं धिंगाणा करू द्यायचं नाही, ट्युशन लावायचं आणि पाणी जपून वापरायचं. आणि एवढे भल्ले बकळ सोयरे धायरे आपल्याला जमणार नाही, तर ढिगभर सोयरे धायरे आणायचं, धिंगाणा करत बसायचं, एवढं मोठं खायला प्यायला आणि पाणी सांडायचं, लाईटीचं मीटर पडवायचं, वरी गच्चीवर जाऊन लेकरं धिंगाणा करतात, तसलं जमणार नाही बघा. हा, नाहीतर काय, मी उग प्रेमानं सांगाले तुम्हाला, मी तसली नाव ग माय, मी लई चांगली घरमालकी नाव, लई म्हणजे लई चांगली घरमालकी नाव.
Uh-oh.
मला तसलं बेशिस्त जमतच नाही, मी सगळं शिस्तीचं लागते मला. तसला धिंगाणा जमत नाही, नवरा बायकोचं भांडणं जमत नाही, तसली घरात किरकिरी जमत नाही मला, काय म्हणजे काय जमत नाही. आता सांगले तुमच्या नवऱ्याला सांगून ठेवा, तसले 12 आणि 1 वाजवायचं नाही, रात्री टायमाला घरी यायचं 7-8 वाजता, आणि किरकिरी रोज उठून करत बसायचं नाही जरा सुद्धा. हा, मी लई चांगली घरमालकी ना उग्ग समजावून सांगतोय तुम्हाला, ही समजावलं बरं तुम्हाला आत्ता. चला ग माय, जाते आता, मला स्वयंपाक करायचे, 7-8 वाजल्यात. गुडूचे पप्पा येतात माय स्वयंपाकाला, मला म्हणतील अजून का करायला तीस तू. होय जाते ग माय, आता जाते ग माय.
हम्म. घरमालकीन काकू गेली, बरं झालं ग माय, कान किट्ट झालते.